अखेर जे बोलायचं नव्हतं तेच भाजपाचे बडे नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष बोलून गेले आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद ही महाराष्ट्रात आहेच यावर शिक्कामोर्तब झालं. नेमकं झालंय काय आणि राज्याच्या राजकारणात कोणती बातमी आहे ज्याने खळबळ उडवून दिलेली आहे ती आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीत भाजपाचा दारुण पराभव झाला. 23 खासदारांवरून 9 खासदार आले आणि 28 उमेदवार उभे करून सुद्धा काहीच फायदा झाला नाही. त्यामुळे भाजपाला आता आपल्याला आपली त्यावेळी काय चूक झाली हे लक्षात आलेलं आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील यांनी मीडियाशी बोलताना सांगितले की उद्धव ठाकरे हे आमच्यासोबत नव्हते म्हणून आमचं मोठं नुकसान झालं. अजित पवार हे येण्यामुळे काही नुकसानाची गोष्ट नाही, परंतु ठाकरे सोबत नव्हते म्हणूनच आमचं नुकसान झालं अशी जाहीर कबुलीच दानवेंनी दिल्यामुळे उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक आणि त्यांची ताकद महाराष्ट्रात अजूनसुद्धा सगळ्यांपेक्षा जास्त आहे यावर शिक्कामोर्तब झालं. त्यामुळे आता ठाकरेंसोबत भाजपा जवळ येऊ पाहत आहे का अशी शंका यायला लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा आणि शिवसेना ठाकरे हे एकत्र यावेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.